नमस्कार मंडळी, आणि नवीन ब्लॉग आज स्पेशल ब्लॉग करायचा. लय दिवस झाला आता. आता ठरवलं आता चांगलं कंटिन्यू ब्लॉग करायचं हो आबा.
हा.
म्हणून आबाच्या ब्लॉग पासून सुरुवात करू म्हणलं, कारण बराच गॅप झाला, बराच बराच लय दिवस झाले का ना आबा?
हा हा हा, लय दिवस झाले.
श्रावण महिना जे संपला म्हणजे चालू झाला ते आपण भेटच नाही पुन्हा.
बंदच आहे. हा.
पुन्हा काय कुठं कर्तव्य आलं नाही, काय नाही काय म्हणलं आज काय बी करून आज आबाज बरोबर जायचं तर आज बेत करायचं म्हणलं.
काय नाही, काय नाही, काय नाही. हा.
पावसाचं लय वातावरण असल्यामुळे काय शेतात आपल्याला जाता आलं नाही.
हा.
त्या विहिरीकडे जायला पण आपल्याला भरपूर चिखल ते झालेला आहे.
हा.
म्हणलं आता कुठल्या तर हॉटेलला जावं. मग आबा आज कशाचा बेत करायचा?
ते ह्याच म्हणते ते त्या खरडा मटण कसलं आहे?
खरडाचं मटण होय.
हा.
अहो काय इथं भेटतं हे हॉटेल रानवारा आपल्या पाटील आहे का,
हा. हा.
मस्के पाटील ब्लॉग, त्याच्यामध्ये बघितलं होतं मी खरड्याचं मटण इथं खाल्लेलं त्यांनी.
हा.
म्हणलं आबाला पण चालू चला मग आता काय होय बघू तर कसलं असतंय काय नाही ते आपण हा आता बघू की जे असेल ते असेल अशा पद्धतीनं.
बर बर बर. बर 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 बर. हा. आपण बी बघितलं नाही भाऊ का. हा. हा. हा.
काय बोलता आपल्या लोकांना, लय दिवस झालं तुम्हाला पण.
लय दिवस झालं गाठी बिठी पडून.
हा मग आता काय
हा, मग काय, आज श्रावण महिना निघायच्या अगोदर गाठी पडले ते.
होय की अजून नाहीच हा, लय दिवस झाला आता आपल्याला, म्हणजे काम होती हो, उडीत काढायचा हे सगळं असलं का नाही.
हा. नाही. हा, होत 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 होत.
जाऊ दे बघू आता जेवताना बोलू थोडं काय. हा
बर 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 बर.
आबा
हा.
काय बघा होय ते आमच्या आबा त्यांना जेवणासाठी आणले तुमच्या हॉटेलला.
हा.
काय काय स्पेशल आहे इथं सांगा हॉटेलला.
रानवाडा स्पेशल थाळी, रानवाडा मटन, रानवाडा गावरान, रानवाडा बॉयलर, रानवाडा मच्छी,
खरडा काय भानगड आहे?
मटन खरडा एक नंबर क्वालिटी आहे की आहे, पण 10 मिनिट वेळ लागेल त्याला.
आहे ना आपल्याकडे आता उपलब्ध आहे. लागू द्या
लागू झाली.
हो.
लागू.
दोन म्हणजे थाळी गवार थाळीमध्ये येते का ते खरडा?
नाही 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 नाही, गवारा येतो आपला रस्त्यामध्ये, खरडा येतो फ्रायमध्ये.
हा हा मग जवारात नाही का ते
गावऱ्या
खरडा? का ते वेगळाच आहे?
गावाऱ्यात नाही, ती वेगळ्याच असते खरडा.
होय बरं द्या दोन थाळ्या. बघू आबा बघायला काय गेलं तेवढं बघितलंय ना अजून हे काय होय.
बघू की बघू. हा. हा. हा.
हे मसाला पापड घ्यायचं काय?
घ्या की.
हा थांबा थांबा बोलू.
घ्या की.
आबा
हा.
वेळ लागालाय.
वेळ म्हणजे काय, अहो, माणसं तर खंडीभर आहेत, नुसती फिराच झाली ती. 10-12 माणूस आहे.
हा
वेळ लागायला म्हणजे दिलीच आहे ती समजी, 10-12 माणूस आहे पण काय नाही.
पापडाला एवढा वेळ लावायला,
हा.
भूक लागून गेल्या सकाळपासून जेवलो ना मग.
हा. काय कमाली आहे त्यांचं.
आबा या मसाला पापड
हा बघू की आता.
अजून एक. कसं आहे
चांगला.
मग आहे ना, मला मी आवडलं बघ.
चांगला.
आबा काय
ते तूप आहे, तूप.
तूप नवा सूप आहे.
सूप काय काय म्हणते ते कोणाला माहित आहे त्याच्या आईला.
<laughs> बघा बरं कसलं आहे. हा
काय नाही,
नाही का? कस काय, कशाचा आहे? बकऱ्याचा आहे का?
नाही बकऱ्याचं कुठलं
बकऱ्याचाच आहे की.
हे असं नाही, एवढं चवदार नाही.
हा टेस्ट नाही का?
असू द्या कसं तरी, आता काय करा, चव नाही होणार.
लाईट बी गेली का? अवघड आहे सगळं. मुहूर्त नाही काय गॅस?
हा
सूप एवढं काय म्हणजे विशेष वाटत नाही का? नाही
नाही नाही,
एक तास झाला आबा बसलेत वाट बघत.
ते नुसतं तिकडे तयारच व्हायला, मग तिकडे तर काय जेवला ते काय करावं
कसलं हॉटेल दाखवले पाटला ना.
काय तुझ्या.
हा काय अवघड आहे. लय वेळ लावला मला. हा
तुमचं जेवण करायचं.
बघा या आबा, वास तर बरा दिसायला आबा, जरा वेळ लागला तरी पण.
बघू की आता खाल्ल्याशिवाय काय कळतं.
हा, मस्त वाटला वास तर. गावाला नाही घ्या तुमचं ताट. हे थाळी बघा, त्यात आबा हो का रस्सा, अंडे एक दिसालय, म्हणा सूप अजून आहे, म्हणा कोशिंबीर आहे, भात आहे आणि खरडा मटन चिकन आहे, चिकन बरं का, आणि भाकरी.
हा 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 चिकन आहे.
बघा बरं एकदा घास एक घ्या आणि पटकन सांगा बरं काय झालं.
बघू की आता खाल्ल्याशिवाय तर काय कळत.
वास तर जरा बरा यायलाय.
बरोबर आहे.
हा आहे का?
हाय.
मला वाटलं अजून खरडा म्हणल्यावर कसलं असते काय की बाबा म्हणलं.
हा हा उद्या.
आहे का? मग घेऊ का मी एकदा?
आता आम्ही इथं जेवायला चालू केले आणि थोडा राग आलता आबाला बी, येणं झालं उशीर यायला.
नाही, मी आता उठणार होतो आणि पैसे घे म्हणणार होतो आणि चलता आलो.
पण आलं आणि म्हणजे टेस्ट बघितली, टेस्ट एक नंबर.
चांगलं आहे, चांगलं.
खरंच खरडा मटण आवडलं बघ, चिकन टेस्ट आवडली एकदम.
हम्म.
मला वाटलं आता एवढा उशीर लागत अजून कसलं ते काय, पण आहेच टेस्ट आहे.
हम्म.
आता आपण आपण आबा घरी बनवू शेतात, हा बनवू, बघतो मी कसं बनवायचं ते.
हाय हाय. हम्म. हा हा.
तुम्ही बनवलं नसेल कधी खरडा?
येतोय की काय खर्च झाला ए लगेच करतो ना.
हा येत आहे का? अरे मग बनवू आपण आता.
हम्म.
ह्या लगेच रविवारी कोण येत आहे आबा?
हम्म.
हा
आणि बनवतो की मी.
हा मग काय मंगळवारी करू.
हा. हम्म.
हा चांगला आहे का?
होय. हाय हाय.
सूप बी आहे बघा अजून.
हाय हाय. कोथिंबीर हाय. हम्म.
आबा हे सूप जरा चांगलं दिसाले बा, बरोबर आहे का तुम्ही?
हा. हम्म.
काय मग आता काय होते मग, म्हणजे मला वाटतं ती तयार करत असताना आणलेलं होतं म्हणून जरा हे लागत होता.
हा.
हे मस्त आहे बघा.
चांगला आहे.